आता चारा आणायला गेली का कुठे गेली काय नाही.
फाईल आली. फाईल घ्यायला.
हो. हा.
फाईल घ्यायला.
काय झालं?
फाईल.
अहो बाई, पाणी नाही आम्हाला टाकीमध्ये.
बस इथं, इथंच थांबतो, बस आई जाऊ.
ऊन लागत आहे त्याला. अगं, ऊन लागत त्याला.
पपई पिकली का गाय?
जायचंय बाई.
ए इथं बस, इथं बस, आईजवळ बस तू.
ए, इकडे बस, इकडे बस. बस. ऊन लागत.
हे पपईचं झाड आहे हा. हे बघा पपई चांगली पिकली वाटतं, मस्त पिकली वाटतं. नाही कच्ची नको. अगं कडक आहे ग आई, कडक आहे ती. हा, हे तित्तूचं झाड आहे, तित्तूचं. हे पहा, ही तुत्तू आहे, तुत्तू म्हणतात त्याला. आणि याला अशा प्रकारचं फळ येतो. हे फळ आपण जर खाल्लं, आपण जर हे फळ खाल्लं, हे पाहू शकता तुम्ही, हे असं फळ आहे. हे जर फळ आपण खाल्लं तर आपलं आपल्याला आपलं रक्त वाढतं. याने कोणतंही फळ तुम्ही लाल फळ खा, हे एक फळ आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मी ते आता असं खाते. हम्म. आंबट लागतं थोडंसं, पण चांगलं असतं खायला. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवते. आपण ग्रामीण भागाचे जे चित्रण करून राहिलो. आ हे आळूचे पानं आणि हे नारळाचं झाड आहे. हे बघा, मी हे झाड ते झाड मी लावलेलं आहे. मी एका एकाच्या दशक्रियेला गेले होते तेव्हा मला हे भेट दिलेलं होतं. ते माझ्या वडिलांची शेती आहे.
त्याच्यामध्ये मी हे लावलेलं आहे. आता चांगलं झालं आहे. हे बघा, हे पेरूचं झाड आहे आणि तुम्ही पाहू शकता किती छान ओरडते. काय कोकिळा गाते. काय केलं काय माहिती. परसबाग करायची, डांगरं लावलेत का आलेत आपोआप. हे शेवग्याचं झाड आहे. पहिला शेवगा लावलेला होता. शेवगा हा शेवगा आहे पहा. शेवग्याच्या को कोवळ्या कोवळ्या पानाची भाजी जर केली तर डायबिटीससाठी खूप चांगली राहते. शेवड्या शेवग्याची कोवळी भाजी करायची. तर आपण इथं चाललो आहे. अडचणी थोडी भीती वाटते. भीती अशी वाटते का अडचणीची. आता इथं अडचणीची भीती म्हणजे इच्चू काटा म्हणतात ग्रामीण भागात. आपल्या पायामध्ये काही नाही आहे. आणि ह्या झाडाचे झाडे लिंबू आहे पा, लिंबाचं झाड आहे. कोंबड्या पळाल्या, पण थोडं लिंबू तोडूया एखादा लिंबू. हा लिंबाला काटे राहतात, हे पाहू शकता तुम्ही. एक दोन लिंबू, हा मस्त आहे लिंबू. पिवळा लिंबू शोधू आपण. पिवळा लिंबू बघा, मस्त आहे पिवळा लिंबू. बस झाले दोन चार. आपलं झाडे अगोदरच तोडून ठेवले तर त्याचा काय फायदा होणार नाही. एवढी बाकीची जमीन अशीच वेस्ट पडली. चला आता या कोंबड्या शेतीला जोड व्यवसाय आहे कोंबड्यांचा. कढीपत्ता पहा, कढीपत्ता पण छान झालाय. या पण कढीपत्ता पण तोडू. माझा कढीपत्ता आहे पण अजून लहान आहे. बस झाला आपल्याला एवढा.
आंब्याचा सीझन गेला. आता डायबेटीसवाल्यांना आंबे खाता येत नाही. काय सांगायचं. इथं सीताफळाचं झाड आहे, हे पाहू शकता तुम्ही. सीताफळाचे झाड आहे. मी छोटे छोटे सीताफळं दाखवते, चांगलेचे मोठे. हे पहा, सीताफळ आलेले चांगले. अळूचे पानं. हा कोंबडा आहे, पहा, पाहू शकता तुम्ही. आणि इथे माझ्या बहिणीची गांडूळ गांडुळाचं प्रोजेक्ट आहे, गांडूळ खताचं. हे पहा, पाहू शकता तुम्ही गांडूळ खत प्रोजेक्ट. याच्यामध्ये काय खत होणार आहे. हे बांबू ठेवलेले टमाट्याचे.
आली पाहिजे.
हा हा पहा आर्यन बसलाय.
कढीपत्ता कढीपत्ता घेऊन आली पाय.
हा चल
कढीपत्ता ना.
जा घरी.
चल, कुठं गेली?
आता काय नाही पुढे.